नमस्कार. श्रीकला चांगलीच स्वतःच्या जाळ्यामध्ये अडकलेली असते. तिने स्वतःच्याच हाताने स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलेला असतो. श्रीकला मोठ्या बाईंच्या खोलीमध्ये शिरलेली असते. खोलीमध्ये सर्वत्र अंधार असतो. श्रीकला म्हणत असते, आज जो काही आहे तो एकदाचा डल्ला मारून घेते. या मोठ्या बाईंनी कुठे कुठे पैसे ठेवले ते मला बघायचेच आहेत. आणि श्रीकला ड्रॉवर उघडते. त्या ड्रॉवरमधलं एक पैशाचे पाकिट काढते आणि त्या पैशाच्या पाकिटमधून ती पैसे बाहेर काढत असताना तिच्या हातात पडतात ती दगडं. ती दगड बघून मात्र श्रीकलाला धक्का बसतो आणि तेवढ्यात बेडरूमच्या लाईट्स लागतात. बेडरूमच्या लाईट्स लागल्यामुळे श्रीकला चांगलीच गांगरते. तिला काय बोलावं तेच कळत नाही. इंदू मोठ्याने बोलते, कसं पकडलं चोराला? काय आहे ना श्रीकला, मांजर जेव्हा डोळे बंद करून दूध पित असतं ना तेव्हा त्याला असंच वाटत असतं की आपल्याला कोणीही बघत नाही, पण संपूर्ण जग मात्र तिला बघत असतं. तसंच तुझं झालंय श्रीकला. तुला चोरी करताना असंच वाटत होतं की तुझ्यावरती कोणाचीच नजर नाही, पण तुझ्यासारख्या बावळट मुलीवरती मात्र माझी नजर होतीच. आणि मला माहिती होतं तू इथे पैसे चोरायला पुन्हा एकदा येणार आणि त्याच वेळेला मी तुला चांगलंच सापळ्यात अडकवणार. तेव्हा लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, ए इंदू, जास्त शहाणपणा करू नकोस हा. कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुला काय वाटलं तू बाहेर जाऊन कांगावा केलास आणि सर्वांना सांगितलंस की मी चोरी करायला मोठ्या बाईंच्या रूममध्ये आले होते किंवा मीच मोठ्या बाईंचे पैसे चोरले होते, असं सांगून सुद्धा काहीच फायदा होणार नाही. कारण कारण त्या व्यंकू महाराजांचा आणि त्या शकुंतलाबाईंचा तुझ्यावरती विश्वास तर बसणारच नाही. काय आहे ना, त्यांना आई बाबा आई बाबा असं म्हणून म्हणून माझ्या स्वतःच्या प्रेमात त्यांना अडकवलंय. तेव्हा लगेच इंदू बोलते, हेच तर तुझं श्रीकला मला पटत नाही. श्रीकला, तू त्यांच्या प्रेमाचा जो अर्थ काढलायस ना तोच विचित्र आहे. श्रीकला, तुला असं वागून मिळतंय तरी काय? का तू अशी वागतेस? अगं तुझ्या वागण्याला कधीतरी सुधार, कधीतरी. तेव्हा श्रीकला म्हणते, बस झालं, एवढं सगळं बोलायची गरज नाहीये आणि मला सगळं समजतंय बरं का इंद्रायणी, आता गप्प बस आणि चल बाजूला हो. उगाचच माझ्यासमोर ही फुकटची बडबड करू नकोस, त्याचा काहीच उपयोग होणार नाही. आता जे काही करत होतीस ना ते चुकीचं आहे हे मात्र लक्षात ठेव आणि विषय सोडून दे. चल चल बाजूला हो. आणि तेवढ्यात व्यंकू महाराज, शकुंतलाबाई, मोठ्याबाई, नारायणीताई, विंजे सरकार आणि अधोक्षज टाळ्या वाजवत मोठ्या बाईंच्या रूममध्ये येतात.
श्रीकला जेव्हा त्यांना बघते तेव्हा मात्र ती चांगलीच कोसळते. तिच्या पायाखालची एकाएकी जमीनच सरकते. श्रीकलाला काय करावं तेच कळत नाही. श्रीकला खूप घाबरलेली असते. त्यावेळेला इंदू श्रीकलाला म्हणते, काय मग कसं अडकवलं? तुला काय वाटलं तू माझ्या विरोधात प्लॅन आखशील आणि मी गप्प बसीन? श्रीकला काय आहे ना, मी इंद्रायणी आहे, इंद्रायणी. एखादा माणूस माझ्याशी जर का चांगला वागला तर त्याच्यासाठी स्वतःचा जीव सुद्धा द्यायला मी मागे पुढे पाहणार नाही. पण एखादा माणूस जर का माझ्या वाकड्यात जात असेल आणि स्पेशली तो जर का माझ्या कुटुंबावरती कोणतं संकट आणण्याचा प्रयत्न करत असेल तर मात्र एक घाव दोन तुकडे करायला ही इंद्रायणी मागे हटणार नाही. तेव्हा श्रीकला बोलते, काही काय बोलताय इंद्रायणी ताई तुम्ही? बघितलं बाबा किती संशय घेतात माझ्यावरती. अहो सहजच आले, मोठ्या बाईंशी बोलायचं होतं म्हणून मला, आणि बोलता बोलता अचानक लाईट्स गेली म्हणून मेणबत्ती शोधत होते. मेणबत्ती शोधता शोधता ड्रॉवर उघडलं तर त्या ड्रॉवरमध्ये पॅकेट दिसलं. म्हटलं कसलं आहे बघावं, तर त्याच्यामध्ये दगडं भरली होती आणि इंद्रायणी ताई उगाचच माझ्यावरती आरोप करतायत. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला अगं बस कर, अगं खोटं बोलण्याला सुद्धा एक मर्यादा असते श्रीकला. श्रीकला खोटं नको बोलूस, कारण तुझं सगळं बोलणं आम्ही ऐकलंय. श्रीकला आम्ही कुठे चुकलो सांग ना, आम्ही कुठे चुकलो? आमच्या मुलाशी तुझं लग्न लावून दिलं, एवढंच नाही तर तुला मुलीप्रमाणे या घरात ठेवलं, मुलीप्रमाणे तुझी प्रत्येक गोष्टीची काळजी घेतली. एवढंच काय, अगं शकुंतलाने तर इंदूकडे खास एक गोष्ट मागितली होती, तीही तुझ्यासाठी शाळेवरती. तिने संचालक मंडळावरती तुला ठेवायला सांगितलं होतं, पण तू तर त्या लायकीची नाहीये श्रीकला. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बाबा बाबा हो असं काय करताय बाबा, तुम्हीच जर का माझ्याकडे पाठ फिरवली तर मी काय करायचं? बाबा नका ना, नका ना माझ्याशी असं वागू, अहो मी एकटी पडेन. बाबा प्लीज प्लीज मला समजून घ्या ना. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, बस कर बाबा बाबा बोलून बोलून तुझ्या या गोड शब्दात मला अडकवून ठेवलंस. श्रीकला नाही ग नाही, अगं आधीच या बापाने स्वतःच्या पोटच्या मुलाला गमावलंय आणि त्याच्यात तुला गमावण्याची भीती मात्र माझ्या मनात नको. त्यापेक्षा मी स्वतःहून तुला लांब करतो. श्रीकला काय आहे ना, आधीच तू आमच्या अब्रूची लक्तर अशी चव्हाट्यावर आणली आहेस आणि आता त्यात भरीस भर नको. श्रीकला प्रत्येक वेळेला घरात जे घडतंय त्या प्रत्येक गोष्टींसाठी मी इंद्रायणीला जबाबदार ठरवलं.
प्रत्येक गोष्टींसाठी मी इंद्रायणीला बडबडत आलो, पण आता मात्र नाही. श्रीकला सगळं संपलं, सगळं संपलं श्रीकला, सगळं संपलं. आणि व्यंकू महाराज हम हमसा हमशी रडायला लागतात. तेव्हा इंदू व्यंकू महाराजांच्या डोक्यावर हात ठेवत म्हणते, व्यंकू महाराज अहो काय करताय तुम्ही, कुणासाठी रडताय? या मुलीसाठी, ज्या मुलीला तुमच्या स्वप्नांची कदर नाही, ज्या मुलीला तुमच्या विश्वासाचं अजिबात काहीच वाटत नाही, ज्या मुलीला तुमच्याच पाठीत खंजीर खुपसायचं आहे त्या मुलीसाठी? गोपाळ गेल्यानंतर तुम्ही सगळं काही अगदी तिच्यात बघितलं. तुमचा गोपाळ नव्याने तुम्हाला तिच्यात दिसायला लागला. ती प्रेग्नेंट आहे म्हटल्यावरती तुम्ही माझ्याशी वाद घालायला लागलात. मी सगळं समजत होते व्यंकू महाराज, तुमचं हे सर्व कशामुळे चाललंय ते. पण खरं सांगू व्यंकू महाराज, नका स्वतःला त्रास करून घेऊ नका, कारण या मुलीसाठी तुमच्या डोळ्यातून आलेलं पाणी माझ्यासाठी काय मोलायचं आहे हे तिला माहिती नाही, पण तुम्ही मात्र रडून मला पूर्णपणे अगदी कोसळवून लावताय. तेव्हा मात्र मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, नाही इंदू नाही, इंदू अगं काय करू आम्ही, तुझे पाय धरू, तुझ्या पायावरती नाक रगडू की हात जोडून माफी मागू? अगं सगळंच केलं तरी सुद्धा कमी आहे इंदू. तू या मुलीचा खरा चेहरा आमच्या समोर आणण्याचा प्रयत्न करत होतीस आणि आम्ही मात्र नको ते करत होतो. इंदू खरंच माफ कर. तेव्हा मात्र शकुंतलाबाई इंदूच्या जवळ जातात आणि इंदूला म्हणतात, इंदू इंदू खरंच हात जोडून माफी मागतो. इंदू सगळं काही संपल्यात जमा आहे, सगळं काही संपल्यात जमा आहे इंदू. खरंच इंदू बोलण्यासाठी शब्दच नाहीयेत. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, आई अहो काय करताय, कुणाच्या हातापाया पडताय आणि कोणासाठी, माझ्यासाठी? आई बाबा प्लीज शांत व्हा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज मोठ्यानी बोलतात, ए मूर्ख मुली, तुझं तोंड बंद कर. तुझ्याशी बोलायची इच्छा तर नाहीच आहे, पण तुझं हे थोबाड आहे ना ते बघण्याची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बाबा बाबा हो एवढं का चिडताय माझ्यावरती, बाबा प्लीज एवढं माझ्यावरती चिडू नका. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, गप्प बस श्रीकला, अगं तू आमचा विश्वासघात केलास. श्रीकला आम्ही तर तुझ्यावरती विश्वास ठेवलेला, पण तू मात्र विश्वासघातपणा केलास. आता मात्र तुला मी माफ करणार नाही. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच बडबड चालू असते. श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला हा विषयच वाढवायचा नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल, नाहीतर नको त्या गोष्टी घडतील.
प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी इंदू बोलते, बघितलं श्रीकला, आज तुझ्यामुळे व्यंकू महाराज आणि शकुंतला काकीची काय अवस्था आहे ती बघ बघ श्रीकला बघ, कारण तुझ्यामुळे ही त्यांच्यावरती वेळ आले हे तू विसरू नकोस. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, माझ्यामुळे? इंद्रायणी ताई, ही सर्व वेळ आली आहे ना ती फक्त आणि फक्त तुमच्यामुळे, तुम्ही जबाबदार आहात या गोष्टीसाठी. इंद्रायणी ताई, तुम्ही जर का असं वागलाच नसता तर बरं झालं असतं. इंद्रायणी ताई, तुम्हाला असं वागून काय मिळालं? तेव्हा लगेच इंदू बोलते, मला असं वागून काहीच नाही मिळालं, पण तुझ्यासारख्या मूर्ख मुलीचा चेहरा मी सर्वांसमोर आणला. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, खोलीत आले, पैशाचं पाकिट काय माझ्या हाती सापडलं म्हणजे मी चोरी केली असं सिद्ध होतं का इंद्रायणी ताई? इंद्रायणी ताई अहो जरा विचार करून बोलत जा. तेव्हा लगेच इंदू बोलते, मला विचार करायची गरजच नाही श्रीकला, मी जो काही निर्णय घेतलाय तो अगदीच योग्य आहे. मी तुला रंगेहात पकडलंय आणि तेही सगळ्या या लोकांना माहिती आहे. श्रीकला, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे, तरी सुद्धा तुला जर का कांगावा करायचा असेल तर तू करू शकतेस. मी तुझ्या या कांगाव्याला भीक घालणार नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की श्रीकला, आजपासून तू या सर्वांच्या नजरेतून पडलीस. तेव्हा मात्र श्रीकला इंदूच्या अंगावर धावत जात असते. तेवढ्यात मोठ्या बाई श्रीकलाचा जोरात हात धरतात आणि पिरगळत म्हणतात, हिम्मत करायची नाही या माझ्या सुनेच्या अंगावरती हात उचलायची. परत जर का माझ्या इंदूवरती हात जरी उचललास ना तरी हात तोडून दुसऱ्या हातात देईन. श्रीकला, कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बस झालं मोठ्या बाई, अहो काय बोलताय, काल परवा तर तुम्ही हिच्या विरोधात होतात. तेव्हा लगेच मोठ्या बाई श्रीकलाला जोरात ढकलून देत म्हणतात, काय मी आणि इंदूच्या विरोधात? अगं बाई, हा एक प्लॅन होता, प्लॅन. तो प्लॅन तुलाच समजत नव्हता. जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. आणि मला खरंच तुझ्या वागण्याचा खूपच कंटाळा आला. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, पुरे, मला आता हा विषय वाढवायचाच नाहीये आणि हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र लगेच मोठ्या बाई म्हणतात, श्रीकला अगं माझी सून आहे ती, माझी सून. माझ्या सुनेच्या नादी लागण्याचा प्रयत्न करू नकोस हा, चांगलीच पुरून उरेल तुला.
काय आहे ना श्रीकला, तुला असं वाटत असेल की तू खूपच चांगली आहेस, तुला खूपच छान वाटतं, तर नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाहीये आणि मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. श्रीकला, तू तर आमच्या सर्वांच्या मनातून उतरलीस, असं का वागलीस तू? असं वागून तुला काय मिळालं? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बस झालं, आता मला या विषयावरती अजिबात बोलायचं नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडचिड करत असते. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलंय ना बाबा, तुम्ही माझ्यावरती विश्वास नाही ठेवत आहात? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, अगं काय तू विश्वासाच्या गोष्टी करते श्रीकला. श्रीकला अगं स्वतःच्या मनाला विचार, विश्वास ठेवण्याच्या लायकीची तरी आहेस का तू? श्रीकला, खरंच तुझ्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागला आम्हाला सर्वांना. मला खरंच कळत नाही श्रीकला, तुझं हे वागणं किती चुकीचं आहे ते. आणि खरंच तुझं हे वागणं बंद कर, नाहीतर एक दिवस तू चांगलीच तोंडावर आपटशील. तेव्हा मात्र श्रीकला चांगलीच गप्प बसलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यात जमा आहे, आता मला हा विषयच वाढवायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल, नाहीतर सगळं काही संपलंच हे लक्षात ठेवा. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज बोलतात, बस आता विषयच समाप्त, मला या विषयावर वाद घालायचाच नाहीये. तेवढ्यात लगेच अधोक्षज बोलतो, श्रीकला अगं कुठे कमी पडलो आम्ही की तू असं वागलीस? श्रीकला, तुला असं वागायची गरज काय होती? तुझ्या प्रत्येक गोष्टींकडे आम्ही लक्ष दिलं, तुला जे पाहिजे ते आम्ही तुला देण्याचा प्रयत्न केला आणि तू मात्र आमच्याच पाठीत खंजीर खुपसलास. श्रीकला, असं वागून तरी तुला काय मिळालं? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, अरे कुणीतरी माझ्यावरती विश्वास ठेवा रे, असं का वागताय तुम्ही? का माझ्यावरती विश्वास ठेवत नाही आहात? का माझ्याशी असं वागताय? प्लीज असं नका ना वागू. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, अगं तुझं हे गोड गोड बोलणं बंद कर, कारण मला तुझ्या या गोड गोड बोलण्याचा आता त्रास व्हायला लागलाय. श्रीकला, सगळं काही संपल्यात जमा आहे. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, प्लीज बाबा तुम्ही मला समजून घेणार नाही आहात का? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, नाही, मी तुला समजून घेणारच नाही आणि मला तर आता हा विषय वाढवायचाच नाहीये.
तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठ्या बाई म्हणत असतात, श्रीकलाला आता या घरात ठेवायचं की घरातून बाहेर काढायचं? व्यंकट भाऊजी तुम्हीच बोला. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी वहिनी अहो शांत व्हा, सगळं कळतंय मला, पण तुम्हाला मात्र ही गोष्ट कळतच नाहीये. प्लीज प्लीज जरा सगळ्या गोष्टींचा नीट विचार करा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, बस झालं, आता मला हा विषयच वाढवायचा नाही आणि हा विषय मला इथल्या इथे बंद करायचा आहे. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, बस झालं, तुम्हाला जर का मला या घराबाहेर काढायचं असेल तर तुम्ही असं करू शकत नाही, कारण मी तुम्हाला तसं करूच देणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता व्यंकू महाराजांनी एकदाचा ठाम निर्णय घेतला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.